नमस्कार मित्रांनो, मी आहे किरण. तुम्ही पाहता Kiran Tech Marathi YouTube channel, Facebook page. जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल किंवा फेसबुकमध्ये तुम्हाला जर ग्रो करायचं असेल किंवा mobile tips, tech related tips जर तुम्ही कुठं शोधत असाल तर भावांनो हा चॅनल, हा पेज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण या चॅनल पेजवर मी तुम्हाला यूट्यूब चॅनल ग्रो कसा करायचं, यूट्यूबची प्रोसेस काय असते, यूट्यूब स्टार्टिंग ते मॉनिटाईज मॉनिटाईज करेपर्यंत संपूर्ण भावांनो यूट्यूब रिलेटेड माहिती देणार आहे. तसेच फेसबुकमध्ये जे अकाउंट ओपन करेपर्यंत डायरेक्ट Facebook page मॉनिटाईज करेपर्यंत भावांनो तुम्हाला टिप्स देणार आहे. तसेच मोबाईल रिलेटेड टिप्स देणार आहे आणि ऑनलाईन स्कॅम चालू असते भावांनो, त्याच्या रिलेटेडसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि भावांनो हे सगळं मराठीत आणि सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. हा चॅनल खास नवीन यूट्यूबरसाठी आहे, स्टुडंटसाठी आहे भावांनो. फेसबुक जर ज्याला ग्रो करायचं आहे त्यांच्यासाठी आहे. आणि जे समजा tech रिलेटेड जर समजा व्हिडिओ कुठं शोधत असतात किंवा tech रिलेटेड जर समजा कोणी इच्छा असली समजा कोणाची की tech रिलेटेड जर आपण व्हिडिओ बघितलं पाहिजे किंवा माहिती घेतली पाहिजे, तर भावांनो त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी हे चॅनल आहे. जर तुम्हाला टेकमध्ये जर समजा स्मार्ट व्हायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. आणि भावांनो लवकरच तुमच्यासमोर मी दुसरा एक tech रिलेटेड तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ घेणार आहे. तर भावांनो हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी नवीन एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र.